आता हा प्लॉट मागच्या वर्षीच्या तुलनेत जर बघितला तर हा 200 नाही, हा 250 पक्क्या नाही बॉन्डवर लिहून देऊ शकतो.
हां. दोन एकरी.
एकरी. हा 2 एकर मध्ये 500 क्विंटल निघेल, हा आपण बॉन्डवर लिहून देऊ शकतो.
बर.
इथं काही कोणाची याच्यात आपल्याला काही बडाया मारायची नाही, फुशारकी मारायची नाही. हा रिझल्ट आहे पा, सगळा दिसतोय क्लिअर कट.
हां.
हे काहीच नाहीये, हे काही आपण जेमिनीनं तयार केलेला फोटो नाहीये.
हां.
ही मेहनत आहे आणि हे मेहनत रंग लाई आहे, बाकी दुसरा कुछ नाही.
गेल्या वर्षी मी एक फुलंब्री तालुक्यातला बालाजी तुपे यांचा प्लॉट दाखवला होता अद्रकीचा आणि मी सांगितलं होतं की त्यावेळेस हा नंबर 1चा प्लॉट आहे म्हणून महाराष्ट्रातला. परंतु आता महाराष्ट्रातले शेतकरी चांगली अद्रक घेतात असं नाही, तर मराठवाड्याला लागून असलेल्या बुलढाणा जिल्ह्यामधील चांडोळ या गावामध्ये मी आहे, तालुका जिल्हा बुलढाणा. माझ्या मागचा जर प्लॉट पाहिला तर ते प्लॉट पाहून तुम्ही थक्क व्हाल, नंबर 1चा प्लॉट आहे. आता मी थोडं अद्रकच्या बाहेर उभा आहे म्हणून तुम्हाला त्याचं उंची वगैरे काय कळणार नाही, परंतु मी जसं जसं मध्ये जाईल तसं तुम्हाला कळेल की किती अद्रक भारी आहे. प्लॉटमध्ये मध्ये जातो, डोक्याला लागलेली जवळपास अद्रक आहे, डोक्यापेक्षा थोडी माने जवळ आहे ते, म्हणजे जवळपास 6 फूट उंची झालेली आहे. आणि या अद्रकीचं वय फक्त 5 महिने आहे, त्याला आणखी 5 दिवस कमी आहे. 20 मे 2025ला लागवड केलेली आणि आजची तारीख आहे 15 ऑक्टोबर 2025. एवढी चांगली अद्रक कसं काय आणली या शेतकऱ्यानं, त्याचीच माहिती आपण आज घेणार आहोत.
आणि हा जो प्लॉट आहे हे माझे आतेभाऊ शंकर फुलसिंग चांदा यांचा आहे.
मोबाईल त्यांचा आहे का तो?
मागच्या वर्षी माझं प्लॉट होता सेम ह्याच कंडिशन मधला होता.
हां.
यावर्षी यांनी प्लॉट लावायचा होता, म्हणजे आपल्याला मागच्या वर्षी सारखं तुमच्यासारखं प्लॉट डेव्हलप करायचा आहे.
हां.
मग त्यांना मी म्हटलं जर प्लॉट डेव्हलप करायचा असेल तर तुम्हाला महाराष्ट्रात फक्त एकच व्यक्ती का असा प्लॉट बनवून देऊ शकते.
हां.
मग ते म्हणे कोण आहे? तर म्हटलं महाराष्ट्रातले जे अद्रक किंग आहे त्यांचं नाव सगळ्या महाराष्ट्राला अद्रक किंग याच नावानं माहिती आहे.
हां. हं.
ते म्हटलं फक्त बाबा तांबे. तर ते म्हणे मला सांगतील का? म्हटलं नंबर घ्या, ते सांगतात तुम्हाला काय लागतं काय नाही. तर मला विचारलं की बा मी त्यांना फोन करू का?
हं.
मग त्यांनी त्याच्यानंतर फोन केला आणि त्यांनी त्याच्या पुढचं त्यांना काय काय अनुभव आले, त्यांना तिथून कसं कसं मार्गदर्शन मिळालेलं आहे हे शंकर भाऊ स्वतः सांगतील तुम्हाला.
हं. हं.
मी अद्रकीचं लागवड 10 वर्षापासून करतो, पण जसं पाहिजे तसं योग्य तो मार्गदर्शन मला आजपर्यंत मिळाला नाही. माझं एकरी ॲव्हरेज होतं जास्तीत जास्त 100 क्विंटल, पण मी जेव्हा मागच्या वर्षी पवन भाऊचा प्लॉट बघितला तर मी बघून अख्खा थक्क झालो होतो. तेव्हा मी पवन भाऊला सांगितलं, म्हटलं मला पण असा प्लॉट बसवायचा आहे.
हं.
तर तेव्हा त्यांनी मला सांगितलं, म्हणजे मला मार्गदर्शन एकाच व्यक्तीचं आहे ज्याच्यामुळे मी एवढा परफेक्ट झालो आहे.
हं.
म्हटलं मला मिळेल का? म्हणजे 100%.
हं.
जेव्हा मी त्यांच्याकडनं सगळं मार्गदर्शन घेतलं आणि बाबा तांबेंकडे जेव्हा अक्षरशः एप्रिल महिन्यातच जाऊन बसलो होतो का बा मी प्लॉट बघितला, मला प्लॉट असा प्लॉट पाहिजे, तर ते म्हणे बिंदास तुम्ही तुमचा प्लॉट डेव्हलप करून देऊ शकतो म्हणे मी, तर तुम्ही योग्य ती काळजी आणि नियोजन करून घ्या.
हं. हं. हं.
बाबा तांबेंनी मला म्हणजे नियोजन अक्षरशः पेरणीच्या 1 महिन्या अगोदरपासून म्हणजे ऑर्गॅनिक कर्वपासून माहिती दिली आणि त्यानुसार त्यांच्या शेड्यूलनुसार मी पुढं आजपर्यंत चालत आलो.
हं. हं.
असा प्लॉट आजपर्यंत त्यांच्या भरवशावर बसला.
किती एकर आहे हे?
हे 2 एकर.
आणि किती तुम्हाला उत्पन्न येईल अशी आशा आहे?
मिनिमम 500 क्विंटल तरी ॲव्हरेज लागलं पाहिजे.
2 एकरमध्ये?
2 एकरमध्ये.
एक म्हणजे दुरी नाही, नाही एकेरीच प्लॉट?
एकेरी एकेरी.
एकेरी. तुमची 20 मेची लागवड आहे, तर तुम्ही सुरुवातीपासून काय काय त्यांच्या मार्गदर्शनानुसार केलं ते सांगा. म्हणजे नांगरणी, वखरणी, खतं वगैरे काय ते?
म्हणजे नांगरणीपासून सुरुवात केली आम्ही. नांगरणी, त्याच्यानंतर 4 टाल्या जवळपास 20 टन ऊसाची मळी आणली होती. बाबा तांबेनी मला डिकम्पोजर दिलं होतं. त्यानंतर आम्ही ती कुजवली.
कशी कुजवली ती? ढीग लावला त्याचा?
ढीग लावला होता.
त्याच्यामध्ये ती मिसळलं?
हा.
डिकम्पोजर.
हा, डिकम्पोजर.
किती दिवस ठेवला तो ढीग?
तो ढीग जवळपास 1 महिना ठेवला होता.
1 महिना ठेवला.
हा.
आणि शेणखत किती वापरलं तुम्ही?
शेणखत मी एकरी जवळपास एक 50 टनच्या लगभग शेणखत वापरलं, 5 ट्रॉली.
आणि त्यानंतर काय पण दुसरी काय खतं वगैरे, रासायनिक वगैरे?
रासायनिक खतांची कमी भर आहे जास्त.
पण टाकलं असेल ना काहीतरी?
ऑर्गॅनिक. हो, टाकले ना.
किती टाकलंय?
एकरी 2 बॅगी समजा 9-24-24 वगैरे. नंतर बेड पाडले.
किती अंतरावर आहे?
2-5 फुटावर बेड पाडले.
5 फुटावर आहे.
बेड पाडल्यानंतर त्याचं आम्ही सिंगल लॅटरल टाकले आणि त्याच्यावर शेणखत आणि ऊसाची मळी जे ते कुजवलेलं होतं ते वर टाकून घेतलं. त्याला आम्ही सऱ्या पाडून घेतल्या. आणि सऱ्या पाडून त्यात बेसल डोस घालून अद्रकीची लागवड केली.
किती बियाणं लागलं?
बेणं मी याला 17 क्विंटल टाकलेलं आहे 2 एकर.
17 क्विंटल.
हा.
कुठून आणलं होतं बेणं?
बेणं घरचंच होतं.
घरचं. अद्रकीमध्ये जास्त कंद कूज येते, त्यामध्ये वरचे केमिकल वापरतात लोक.
नाही.
तर तुम्ही जैविकवर तुमचा भर आहे बाबा तांबेचा.
हो, हो.
तर काय केलेलं आहे जैविकमध्ये?
जैविकमध्ये त्यांनी मला सुरुवातीला ट्रायकोडर्मा दिला होता. ट्रायकोडर्मा, सोडोमोनास, पॅसिलोमायसिन.
कधी टाकलंय ते?
हे लागवडीनंतर 15 दिवसानंतर. पुढे त्यानंतर मग त्यांनी NPK kit दिली होती मला.
NPK म्हणजे आपटेक वाढवलं.
अपटेकसाठी. त्यानंतर मायक्रोरायझा.
मायक्रोरायझा पण टाकलेला आहे.
हो हो. आणि त्या मग जसं जसं समजा क्लायमेटनुसार जे जे आपल्याला पाहिजे त्यानुसार करत गेलो.
शेतकरी बंधूंनो, या अद्रकीचं ज्या व्यक्तींनी मार्गदर्शन केलेलं आहे, ज्यांच्या गायडन्सखाली हा अद्रक प्लॉट आहे, ते फुलंब्री तालुक्यातील म्हणजे छत्रपती संभाजीनगर तांबेवाडी म्हणून एक गाव आहे, तिथले काही मी शेतकरी घेऊन आलेलो आहे. आणि हे शेतकरी त्यांच्या गावात तर म्हणजे पूर्ण प्रत्येक घरामध्ये अद्रक आहेच, पण बाहेरच्या गावामध्ये सुद्धा ते बटाईने घेऊन ते अद्रक करतात. जवळपास यावर्षी त्यांच्याकडे 500 एकरचं क्षेत्र अद्रकीखाली आहे आणि पूर्ण जैविक पद्धतीने हे लोक अद्रक करतात. त्यांना भेट घालून देतो. सेंद्रिय घटक वापरून अद्रकीचं यशस्वीपणे उत्पादन घेता येतं हे महाराष्ट्राला दाखवून देणारे आणि महाराष्ट्रातील असंख्य शेतकऱ्यांना मार्गदर्शन करणारे जी व्यक्ती आहे ती म्हणजे बाबा तांबे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव बाबा तांबे पाटील, राहणार तांबेवाडी, गेवराई, तालुका फुलंब्री, जिल्हा संभाजीनगर.
नमस्कार मित्रांनो, मी वाल्मिक पाटील तांबे, राहणार गेवराई गुंगी तांबेवाडी, तालुका फुलंब्री, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव गणेश साहेबराव पाटील तांबे, मी राहणार तांबेवाडी, गाव गेवराई गुंगी, तालुका फुलंब्री, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव दादाराव काकासाहेब शिंदे, राहणार तांबेवाडी, गेवराई उंगी, तालुका फुलंब्री, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
यावर्षी तुमच्या मार्गदर्शनाखाली जैविक पद्धतीनं अद्रक जे शेतकरी लागवड करतायत तर ती किती शेतकरी असतील आणि कोणत्या कोणत्या जिल्ह्यात ते सांगा.
माझ्या नियोजनाखाली जवळपास यावर्षी 5000 बुलढाणा जिल्ह्यामध्ये आहे, जळगाव जिल्ह्यामध्ये आहे, साताऱ्यामध्ये आहे, नगरमध्ये आहे, नाशिकमध्ये पण आहे, सांगलीमध्ये पण आहे, जालन्यामध्ये पण आहे आणि आमचं प्रॉपर संभाजीनगरमध्ये पण आहे.
हां, शेतकरी बंधूंनो, हे जे बाबा तांबे आहेत त्यांनी जास्तीत जास्त जैविक निविष्टांचा वापर करून कशी अद्रक करायची हे स्वतः ते आपल्या शेतावर त्यांनी ते सिद्ध करून दाखवलं आणि त्याच पद्धतीने त्यांच्या गावातले लोक पण अद्रक जैविक पद्धतीने घेऊ लागले, जैविक निविष्टाचा वापर करून. ह्या जैविक निविष्टा आहेत त्या कुठून तरी छत्रपती संभाजीनगर, फुलंब्री इथून लोडून लोक आणायचे. तर गावकऱ्यांनीच त्याला विनंती केली की आता तो आपणच तुम्ही ही कोणती कोण विकत आणतो त्यापेक्षा तुम्हीच दुकान टाका. तर त्यांचं कोलते टाकळी इथं त्यांनी एक गुरुकृपा कृषी सेवा केंद्र म्हणून सुरू केलेलं आहे. ते ज्या चांगल्या कंपनीच्या जैविक निविष्टा आहेत त्याचा पुरवठा पण करतात. अनेक जिल्ह्यातून शेतकरी गाड्याची गाड्या भरून हे त्यांची जी जैविक निविष्टा आहे ते घेऊन जात असतात. तर तुमचा फॉर्म्युला काय आहे ते एक जरा सविस्तर सांगा शेतकऱ्यांना, म्हणजे त्यामुळे कंदकूज येत नाही, रोगराई येत नाही आणि उत्पादन तुमचं वाढतं.
बरोबर.
ते काय काय करतात ते शेतकऱ्याला सांगा थोडं.
शेतकरी मित्रांनो, आपण अद्रक लागवडीमध्ये एकरी 5 ट्रॉली शेणखत आणि 5 ते 10 टन मळी हे कॉम्बिनेशन करून तर आपल्याला जेव्हा ते शेतामध्ये टाकायचं आहे त्याच्या अगोदर आपण 40 ते 50 दिवस पहिले थंड सावलीमध्ये टाकून डिकम्पोजरचा वापर करून कुजून घेऊन त्याच्यानंतर शेतामध्ये वापरायचं आहे. तुम्हाला त्याचा फायदा काय होतो, ज्या आपल्या हानिकारक ज्या बुरशी आहे त्या बुरशी आपल्या शेतामध्ये वाढत नाही,
म्हणजे त्या खतातला मरून जातात.
मरून जातात. लागवडीच्या वेळेस एक बेसला देणं महत्त्वाचं आहे, जेणेकरून जोपर्यंत आपलं कंपोस्टला समजा काम करत नाही तोपर्यंत आपलं रासायनिक थोडं त्याच्यामध्ये आपण 9-24-24 कॉम्प्लेक्स, त्याच्यानंतर पॉलिसल्फेट, त्याच्यानंतर जिंजर, बोरिकल जिंजर, असं एक मायक्रोन्यूट्रन, दुय्यम अन्नद्रव्य आणि प्रथम अन्नद्रव्य हे तिन्हीचं कॉम्बिनेशन करून आपण ते बेसल टाकला पाहिजे.
हां. हां हां. बर.
जमिनीतील हीट निघलं पाहिजे. असं समजा तुम्ही जर काळ्या पाण्यावरती जर आपण लागवड करतोय तर काळ्या पाण्यावर लागवड करत असताना ही रिस्क घेतलेली आहे शेतकऱ्यांनी, कारण इकडे हीट खूप जास्त विदर्भामध्ये आज पण आता आपल्याला पूर्ण गरम झालंय.
हां हां.
तर त्यासाठी काय केलं पाहिजे, कंपोस्ट टाकून घेतला आपण परिपूर्ण बरोबर, त्याच्यानंतर आपला बेसल पण टाकून घेतला, त्याच्यानंतर आपलं जमिनीतील हीट निघणं महत्त्वाचं आहे. ते मागच्या वर्षी पण काय झालं बाबा, भरपूर शेतकऱ्यांनी 2 तास पाणी दिलं, लागवड केली, बियाणं बॉइलिंग झालं आणि मोठ्या प्रमाणात नुकसान झालं ते प्रॉपर नियोजन न केल्यामुळं. त्यासाठी कंपोस्ट टाकल्याच्या नंतर, बेसल टाकल्याच्या नंतर प्रॉपर पाणी देणं महत्त्वाचं आहे. 15 ते 20 तास पाणी आपल्याला देऊन घ्यायचं आहे. त्याच्यानंतर वापसा कंडिशन झाल्याच्या नंतर मगच आपल्याला लागवड करायची आहे.
बर.
लागवड करीत असताना आता महाराष्ट्रभर मी फिरतोय, 40 ते 50 ग्रॅमचा खांड सर लावणं खूप महत्त्वाचं आहे आवरेज प्लॉट करण्यासाठी.
हां. बर.
आता शेतकरी काय करतात माहिती आहे का, आपले पैसे वाचले पाहिजे, बियाणं जास्त कमी झालं पाहिजे.
बेणं कमी लागला पाहिजे. हां.
ते 2 क्विंटल बियाणं वाचायला गेलं की इकडे आपलं 50 क्विंटल आपल्याला फटका बसतो उत्पन्नामध्ये.
उत्पादन.
त्यासाठी आपल्याला जर्मिनेशन होताना सिंगल स्टम्पिंग नाही झालं पाहिजे. आपलं जर्मिनेशन 2 स्टंप 3 स्टंप 4 स्टंप बेसिकला जर्मिनेशन झालं पाहिजे, त्याचा चांगला आपल्याला फायदा होतो.
हं. बर.
लागवड झाल्याच्या नंतर 10 दिवसानंतर आपल्याला बॅसिलस, ट्रायको, सुडो देऊन घ्यायचं आहे.
हं. कशासाठी द्यायचे ते सांगा ना.
ज्या आपल्या जमिनीमध्ये हानिकारक ज्या बुरशी आहे त्या बुरश्या कंट्रोल करण्यासाठी आपल्याला ती बॅक्टेरिया द्यायची आहे.
हं. हं. हं.
हे जैविक उत्पादन काय करतात माहिती आहे का, आपल्या जमिनीतले जे हानिकारक बुरशी आहे त्याच्यावरती ते उपजीविका करतात, त्याला ते खाऊन घेण्याचं काम करतात.
हं. हं. हं.
त्यासाठी ते आपल्याला, आणि ती सायकल एक महिना असते, त्याच्यानंतर आपल्याला ते महिन्या द्यावंच लागतं.
हं. हं.
त्याच्यानंतर मध्ये आता बरेचसे गोष्टी असतात समजा प्रॉपर आपलं म्हणजे महिन्याच्या महिन्याचे करावं लागते समजा.
हं. हां.
त्याच्यानंतर भरपूर गोष्टी मग त्याच्यामध्ये नंतर. आणि त्याच्यानंतर ट्रायको सुडो बॅसिलस हा विषय झाला. त्याच्यानंतर परत आपल्याला NPKचे बॅक्टेरिया पण देऊन घ्यायचे आहे. त्याच्यानंतर जे आपण न्यूट्रिशन टाकलेले जमिनीमध्ये ते उचलण्यासाठी, अपटेक होण्यासाठी हो.
कशासाठी कशासाठी घ्यायचे ते? अपटेक होण्यासाठी.
त्याच्यानंतर आपण ऑर्गॅनिक कार्बन पण देतो. ऑर्गॅनिक कार्बन आणि त्याच्यामध्ये मायक्रोरायझ कॉम्बिनेशन असतं आपलं, जेणेकरून काय होतं आपलं pH maintain झालं पाहिजे.
हां. हां.
आता अद्रकमध्ये जवळपास 5 ते 6.5चं pH आपल्याला जमिनीचं पाहिजे.
हां. हं.
आता भरपूर शेतकऱ्यांचं काय होतंय 7.5 8.5 pH भरतोय, तर त्याच्यावरती आपला अद्रक चांगला येत नाही ना.
बर. हं.
त्यासाठी ते ऑर्गॅनिक कार्बन वाढवणं खूप महत्त्वाचं आहे. आणि ऑर्गॅनिक कार्बन जर वाढलं तर pH आपला म्हणजे ऑटोमॅटिकली कमी होतो.
हं. कमी होतो.
पण 6 ते 6.5चा pH पाहिजे अद्रकसाठी.
बरोबर. पूर्ण त्यांनी शेड्यूल सांगितलेलं नाही. त्यांच्या गायडन्स खाली जे शेतकरी येतात ते बरोबर त्यांचा शेड्यूल अप्लाय करतात. फक्त यावर्षी आपल्याला पण माहिती आहे की पाऊस खूप मोठ्या प्रमाणात होता आणि पाऊस जास्त असला आणि पाणी प्लॉटमध्ये साचून राहिलं तर कंदकूज, कंदसडीचा प्रमाण जे आहे ते फार मोठ्या प्रमाणात वाढतं आणि तसे प्लॉट आपल्याला जागचोजागी यावर्षी दिसत आहेत. ही कंदकूज किंवा कंदसड येऊ नये यासाठीच त्यांनी हा फॉर्म्युला जैविकचा शोधून काढलेला आहे आणि त्यासाठी ही कंदकूज येऊ नये म्हणून वेगवेगळ्या प्रकारचे उपयुक्त जीवाणू, वेगवेगळ्या प्रकारच्या उपयुक्त बुरशी यांचा ते दर महिन्याला 2 महिन्याला ते जी सायकल ठरलेली आहे त्याप्रमाणे ते देत राहतात. आणि त्याचबरोबर आपल्याला माहिती आहे की जमिनीमधले जे अन्नद्रव्य आहेत, म्हणजे जमिनीमध्ये फिक्स झालेले असतील, काही काही वरून रासायनिक खतं दिलेले असतील किंवा अंगभूत जमिनीमध्ये सुद्धा असतात, ते जे अन्नद्रव्य आहेत ते पिकांच्या मुळांना जसं त्या तशा स्वरूपात शोषून घेता येत नसतात. त्याच्यावर कोणतरी प्रक्रिया करावी लागते. आपण जसं ज्वारीची भाकरी करतो आणि त्यानंतर आपल्याला ते पचते, तसं त्या खतावर कोणतरी प्रक्रिया करावी लागते आणि हे प्रक्रिया करण्याचं जे काम आहे ते जमिनीमध्ये असणारे जे उपयुक्त जीवाणू आहेत ते करत असतात. आणि आपल्याकडे माहिती आहे की आता पिकावर पिकं घेतल्यामुळं, पुन्हा सेंद्रिय खतं न टाकल्यामुळं ह्या ज्या उपयुक्त जीवाणू, उपयुक्त बुरशी आहेत त्या आपल्या जमिनीमधल्या कमी झालेल्या आहेत. त्यामुळे ते हे काय करतात, हे ह्या उपयुक्त जीवाणू किंवा उपयुक्त बुरशी ही वरून टाकतात. हळद असेल, अद्रक असेल, या पिकासाठी सेंद्रिय खत मोठ्या प्रमाणात टाकल्याशिवाय आपल्याला त्याचं उत्पादन येत नाही. आणि हे जे टाकलेलं तुमचं शेणखत आहे, मळी आहे, त्याच्यावरच ह्या उपयुक्त जीवाणू आणि बुरशी जगत असतात, त्यांचं ते खाद्य असतं. आणि जमिनीमध्ये ते जर खाद्य नसेल, म्हणजे वरून तुम्ही जर शेणखत वगैरे टाकलं नाही तर तुम्हाला त्यांना खाद्य न मिळाल्यामुळे त्या ज्या उपयुक्त जीवाणू आहेत, उपयुक्त बुरशी आहेत, त्याची संख्या कमी कमी होत असते.
तर अशा पद्धतीने ते वरून ते बॅक्टेरिया आणि जी बुरशी टाकत आहेत आणि त्यामुळं तुम्हाला माहिती की ही सगळं आपटेक वाढल्यामुळं आणि सगळ्या प्रकारचे अन्नद्रव्य ते शोषून घेऊ शकल्यामुळं या अद्रकीची जी वाढ आहे ती 6 फुटापर्यंत झालेली आहे. जवळपास 5 महिन्याचा प्लॉट झालेला आहे, त्याला 5 महिन्याला 5 दिवस आणखी बाकी आहेत. आपण याचा एक कंद काढून पाहू आणि त्याचं साधारणतः वजन किती येत आहे ते पण पाहू.
नाही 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 नाही.
अवा बघा थोडं.
माती कम अद्रक ज्यादा. पाणी द्यायला प्लॉटला.
पाणी चालू आहे ना त्याला.
हे बघा तुम्ही आता बघा, त्याच्या मुळ्या पहा तुम्ही, खाणाऱ्या पांढऱ्या मुळ्या, थांबा, पांढऱ्या मुळ्या पहा आणि ह्याच कामाच्या मुळ्या असतात. आणि तुमचं चांगलं न्यूट्रिशन जर तुम्ही हळदी दिलं तर ह्या पांढऱ्या मुळ्या तुमच्या वाढत असतात. असंख्य पांढऱ्या मुळ्या आहेत. बहुतेक हे 2 खडे असावेत. काय काय 2 आहे का एक आहे?
दोन.
दोन दोन.
दोन.
2 आहे.
तीन.
कंपोस्ट टाकलेले तुम्हाला दिसतंय ते, मळी टाकलेली तुम्हाला दिसते. आता आणखी पण त्याचे अवशेष आहेत बाकी. तर आपण ह्या कंद जो आहे वरून वर काढून दाखवा. हे आता तुटलेला आहे कंद, पण त्याची फणी पहा किती त्याचे म्हणजे पसरट आहे.
तो पण काढा ना, तो पण काढा ना. सर चायना झालाय सर, चायना.
हां
चायना चायना.
चायनासारखा माल आहे.
<laughs> इंडियात सुद्धा होतो.
बर, चायनासारखा माल झाला म्हणतायत. म्हणजे बघा पहा तुम्ही किती माल, मालच माल आहे हा.
मी तर पहिल्या वेळेस पाहिलं.
हे फणी पहा त्याची किती रुंद आहे, पहा फणी त्याची.
त्याला असं प्रेस करा ना.
आणि शेतकरी बंधूंनो, त्याला माती लावणं फार गरजेचं असतं, कारण अद्रकीची वाढ जी आहे ती वर वर होत असते आणि त्याप्रमाणे तुम्हाला दर महिन्याला तुम्हाला त्याची माती लावावी लागते. आणि जशी जशी माती लावत असता तसा तुमचा कंद जो आहे तो वर वाढतो आणि त्याची स्टंपची संख्या म्हणजे फुटवे ते पण वाढत असतात. एक कंद किती किलोचा होईल बरं साधारणतः?
एक कंद कमीत कमी 2.5 ते 3 किलोच्या वर आहे.
हे आता बघा कांडी ह्याची, एक ईदभर कांडी आहे बघा याची.
ही पहा बरं कांडी,
बरोबर.
पहा एक अट्टीचाची कांडी.
हा एक ईदभर आहे.
ते दाखवा ना.
हां, म्हणजे याच्यावरून कळतंय की तुमचं कंद किती
सायन्स.
माती नियोजन, माती नियोजन सर.
पोचला आहे आणि मातीचं नियोजन पक्क केलेलं आहे, त्यामुळे ती उंच उंच वाढत गेलेलं आहे. अत्यंत उत्कृष्ट नियोजन या शेतकऱ्यांनी केलेलं आहे. तेवढंच चांगलं मार्गदर्शन बाबा तांबे यांनी केलेलं आहे. तुम्ही 10 वर्षापासून अद्रक घेत होता, तर यावर्षी तुम्ही बाबा तांबेचं मार्गदर्शन घेतलेलं आहे.
हो हो.
आधी पूर्वी यासारखी अद्रक आलेली का तुमची कधी?
आजपर्यंत नाही आली. भूतान भविष्य अशी नाही झाली कधीपर्यंत.
बरं, तुमच्या परिसरातले किती शेतकऱ्याला त्यांचं मार्गदर्शन आहे? मग चांदवडचे 150 शेतकरी आहेत.
150 शेतकरी. हो.
किती एकर क्षेत्र असेल ती?
150, जवळपास 200 एकरच्या प्लस शेतकरी.
200 एकरच्या वर.
हो.
मग त्याला लागणाऱ्या ज्या निविष्ठा बिविष्ठा ज्या आहेत त्या जैविकच्या वगैरे ते कुठून आणता तुम्ही?
बाबा तांबेकडनं, त्याच्या काउंटरवरनं.
त्याला त्यावरच आणताय आणि त्याप्रमाणे तुम्ही तुमच्या शेतामध्ये हे करताय.
हां. हो. हो.
म्हणजे तुम्ही एकंदर तुमच्या या अद्रकच्या प्लॉटविषयी आणि मार्गदर्शनाविषयी बाबा तांबे यांच्या खुश आहात?
हां. हो, 100% पूर्ण श्रेय त्यांनाच जातो.
काय जमिनीमध्ये माती म्हणजे अद्रक घेणं म्हणजे या शेतकऱ्याची खरं कमालच आहे, कारण ही काळी माती जी असते ती पाणी धरून ठेवते, निचरा चांगला होत नाही. परंतु त्यांनी जमिनीला व्यवस्थित उतार दिलेला आहे, शेणखताचा मोठ्या प्रमाणात वापर केलेला आहे आणि त्यामुळं तुम्ही आता पाहताय की हा जो बेड आहे दर महिन्याला त्यांनी माती लावल्यामुळं आता हे बघा, आता तळ आहे हा, साधारणतः 1 ते 1.25 फूट त्यांनी माती लावलेली आहे आणि आता माती लावायचीच वेळ आलेली. ते कंद उघडे पडलेले आहेत. ते कंद तुम्ही पहा, उघडे पडले आहेत आणि हे कंद जे आहेत आता माती मागतायत हे. आणि मातीनं सतत कंद झाकणं फार गरजेचं असतं, कारण जी कंद माशी जी असते ह्या उघड्या कंदावर अंडी घालत असते. उघड्या कंदावर अंड्यामधून अळ्या बाहेर पडतात आणि ते कंद खायला सुरू करतात आणि तिथं मग त्या खायला सुरू केलं की बुरशी जीवाणू त्याच्यावर घुसतात आणि ते त्याची सडायला सुरुवात होते आणि त्याचा वास येतो आणि मग अशीच कंदकूज वाढत जाते. तर बघा तुम्ही माती वेळच्या वेळेला त्यांनी नियोजन व्यवस्थित केलेलं आहे, त्यामुळं कंद एकदम चांगल्या पद्धतीनं फुगलेले आहेत. अद्रकमध्ये सडचा तर मोठा प्रॉब्लेमच आहे, पण तो अलीकडच्या काळामध्ये निमॅटोड किंवा सूत्रकृमीचा पण मोठा प्रॉब्लेम शेतकऱ्याकडे झालेला आहे. त्याच्या मुळ्यावर सगळ्या गाठी दिसत आहेत आणि त्यामुळे त्याचं अन्नद्रव्य शोषून घेऊ शकत नाही, त्यामुळं तुमचा जो गड्डा आहे तो पोसत नाही. तर तुमच्या या प्लॉटमध्ये निमॅटोड येऊ नये म्हणून तुम्ही काय केलं आहे का?
सर सर्वात महत्त्वाचं तुम्ही आधी सर पाहिलं तर आमची जमीन एकदम काळीची आहे. आम्ही ज्यावेळेस पोषण द्यायचो तर आमच्या भागात काय व्हायचं की काळीची जमीन असल्यामुळं सगळं स्टॉप होऊन जायचं आणि प्लॉट ग्रोथ करत नव्हता. आणि सगळ्या भागात आपल्या पूर्ण महाराष्ट्रात असेल किंवा बँगलोर साईड असेल किंवा सातारा साईड असेल, जर लाल जमीन असेल तरच अद्रक येते, हा आपल्याकडचा भ्रम होता. की आम्हीच म्हणायचो की आपल्याकडे काळी जमीन असल्यामुळे आमच्याकडे अद्रक पीक येणं शक्यच नाहीये. पण जेव्हा आम्ही बाबा तांबे पाटलांकडे गेलो आणि त्यांना सांगितलं की आमची जमीन अशी काळी आहे आणि त्याच्यात आम्हाला निमॅटोडचा खूप लवकर प्रॉब्लेम येतो, म्हणजे ज्यावेळेस प्लॉट नेमकाच ग्रोथ होतो आणि निमॅटोड येऊन जातो, तर त्यांनी आम्हाला जे पॅसिलोमायसिस होतं तर त्यांनी सांगितलं होतं की तुम्ही हे न्या आणि हे सोडून बघा. तर त्यांनी प्रायोगिक तत्वावर याच्यासाठी सांगितलं 50 बेड जर असेल तर 2 बेडच्या नळ्या बंद करा आणि 48 बेडला सोडा. मग त्यांनी सांगितल्याप्रमाणे 2 बेडच्या नळ्या बंद केल्या आणि 48 बेडला सोडलं होतं. तर तिथून 8 दिवसाच्या आत जो दिसणारा फरक होता तर तो एखादा जादूगार जसा आपल्याला जादूची कांडी देतो आणि आपल्याला फिरून सांगतो की हे फिरून घे, सगळं व्यवस्थित करून घे, तर तसे 48 बेडचे एकदम क्लिअर होतं आणि 2 बेड तसेच होते. त्याच्यानंतर कान पकडून आम्ही ती चूक दुरुस्त करून घेतली की याच्यानंतर बाबा तांबेंनी सांगितलं की या नळ्या बंद करा किंवा ते लॅटरल बंद करा, तर ते लॅटरल बंद करायचं नाही, पूर्ण प्लॉटला सारखं समप्रमाणात सर्व सोडायचं. त्यांचं तिथं नियोजन तितकं परफेक्ट आहे.
मग सगळे लोक वापरतात का ते?
हो, सगळे लोक वापरतात. नाही सर, कसं असतं माहिती का की एका जणाला त्याचा अनुभव घ्यावा लागतो की मग तसं झालं आमच्या इकडे की कोणी पण म्हणे की आपल्या जमिनीत येत नाही, मग 100 क्विंटलच्या वरती आपल्याकडे अद्रक निघणं शक्य नाहीये. मागच्या वर्षी माझं 2 एकर 32 गुंठे क्षेत्र होतं. 2 एकर 32 गुंठे म्हणजे माझं पूर्ण 112 गुंठे क्षेत्रफळ होतं. 627 क्विंटल मी अद्रक मागच्या वर्षी मोजून दिलेली आहे 112 गुंठ्यामध्ये. तर ती पूर्ण माझं काळीचं क्षेत्र होतं.
एकेरी का दुहेरी?
एकेरी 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 एकेरी, म्हणजे खोडवा प्लॉट नव्हता, एकेरीच होता. मी तो जून मध्येच देऊन टाकला होता 627 क्विंटल. मी तेव्हा अद्रक माझी मागच्या वर्षी ती निघलेली होती. हा जो प्लॉट ज्या कंडिशनला आहे याच कंडिशनला मागच्या वर्षी माझा प्लॉट होता. गणेशराव होते, वाल्मी पाटील होते, बाबाई होते, गणेशराव होते आणि आजी आमचे सगळ्यात जे चांगले मार्गदर्शक आमचे आबा, आज ती इथं आपल्यासोबत हजर नाहीये, त्यांचं काहीतरी वैयक्तिक काम असल्यामुळे, तर तेही होते. तर मागच्या वर्षी त्यांनी सांगितलं होतं की 200 प्लस निघल.
आता हा प्लॉट मागच्या वर्षीच्या तुलनेत जर बघितला तर हा 200 नाही, हा 250 पक्क्या नाही बॉन्डवर लिहून देऊ शकतो.
दोन एकरी.
एकरी. हा, 2 एकर मध्ये 500 क्विंटल निघेल, हा आपण बॉन्डवर लिहून देऊ शकतो. इथं काही कोणाची याच्यात आपल्याला काही बडाया मारायची नाही, फुशारकी मारायची नाही. हा रिझल्ट आहे पा, सगळा दिसतोय क्लिअर कट. हे काहीच नाहीये, हे काही आपण जेमिनीनं तयार केलेला फोटो नाहीये. ही मेहनत आहे आणि हे मेहनत रंग लाई आहे, बाकी दुसरा कुछ नाही.
मुळे बघा अजून किती.
हा.
मेहनत आणि अभ्यास.
हो.
हा, मार्गदर्शन चांगलं.
आणि सूक्ष्म नियोजन. अभ्यास सगळ्यांचा असतो, मेहनत सगळ्यांची असते, ढोर मेहनत सगळं करतात, पण याच्यात जो सूक्ष्म नियोजन आपल्याला जे लागतं ते फक्त बाबा तांबे देऊ शकतो.
सर, कुठं लागलं नाही प्लॉट?
म्हणजे वेळची वेळेवर.
हो, सगळं वेळेच्या वेळ. त्यांचं म्हणणं आहे की चौथ्या दिवशी तुम्ही प्लॉटमध्ये गेलेच पाहिजे.
सर, ते कसं आहे?
त्या हिशोबानं त्यांचं पूर्ण ते रुटीन असतं, शेड्यूल दिलेलं असतं, चौथ्या दिवशी प्लॉटमध्ये या. आणि स्प्रेचं सगळ्यात महत्वाचं आमच्याकडे होतं असं की हे आपण आधी मारायचं नाही, ते नंतर मारायचं. त्यांचं तसं नाही, न्या आणि मारा. आणि त्यांचं म्हणणं असतं की बा तुम्ही इथून आता आमच्या जवळ 100 किलोमीटरवरून येत आहे, मग टू व्हीलरवर आले का तर टू व्हीलर आल्याला तुमचं यायचं जायचं पेट्रोलचं, इथून जितक्या दुकानं भेटत असतील ते सगळ्यांचे रेट चेक करायचे आणि मग जवळचं रेट चेक करायचे.
शेवटी <clears throat> शेतकरी बंधूंना, विशेषतः विदर्भातील अद्रक उत्पादक शेतकऱ्यांना माझी विनंती आहे की तुम्ही एकदा तरी या बुलढाणा जिल्ह्यातील चांडोळ या गावाला येऊन या अद्रकीची पाहणी करा. या शेतकऱ्याशी जर तुम्ही चर्चा केली तर निश्चित तुम्हाला पुढल्या वर्षीसुद्धा या पद्धतीने अद्रक घेता येईल.